ह्या अशा मस्त ताज्या हिरव्यागार पालेभाज्या आपल्या मुलांनी खाव्यात असं आपल्याला नेहमीच वाटतं, कारण त्या तेवढ्या पौष्टिकही असतात. पण आपली मुलंही खातात खा नाहीत, मग आपण ते वेगवेगळ्या प्रकारे त्यांच्या पोटात जावेत यासाठी प्रयत्न करत असतो. आजचा जो पदार्थ आहे तो असाच आहे. या सगळ्या पालेभाज्या आपल्या मुलाच्या पोटात जातील आणि त्याची पौष्टिकता त्यांना मिळेल असा हा पदार्थ आहे. किंवा काय होतं, कधीकधी थोड्या थोड्या अशा 2-3 प्रकारच्या पालेभाज्या घरात राहिलेल्या असतात, मग त्याचं काय करायचं असा प्रश्न असतो. त्यावेळीसुद्धा तुम्ही हा पदार्थ करून बघा, टेस्टी तर होतोच आणि हेल्दी तो तर आहेच. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी, RutuRadha Recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता इथे मी पालक, शेपू, मेथी, कोथिंबीर आणि लालमाठ एक मुठमुठभर सगळ्या पालेभाज्या घेतलेल्या आहेत. तुम्ही ह्यामध्ये तुमच्या आवडीनुसार पालेभाज्या कमी किंवा जास्त करू शकता. आता ह्या पालेभाज्या आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि त्या बारीक चिरून घ्यायच्या आहेत. हे बघा, मी इथं लाल माठ, पालक, कोथिंबीर, मेथी आणि शेपू स्वच्छ धुवून एकदम बारीक चिरून घेतले आहेत. आता काय करायचं, कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करायचं, त्याच्यात मोहरी घालायची. मोहरी तडतडली की त्यात हळद आणि हिंग, हिंगाचे प्रमाण जरा जास्त घाला आणि ठेचलेला भरपूर लसूण घालायचा आहे. लसूण जरा जास्तच वापरावा. एक 8 ते 10 पाकळ्या मस्त ठेचून घेऊन मी या फोडणीत घातल्या. फोडणीला लसणाचा मस्त खमंगपणा आला की पालेभाजीचा जो उग्र वास असतो तो जरासा कमी येतो. आता आपण ह्यात एक एक करून पालेभाजी करू. lal math, पालक, मेथी, शेपू आणि कोथिंबीर. आता ह्या सगळ्या पालेभाज्या घालून झाल्यानंतर त्या परतून शिजवून घेऊयात. बघा, आपल्या पालेभाज्या चांगल्या शिजून झाल्यात आणि चांगल्या मिळून पण आलेल्या आहेत. छान मस्त अशी एक दणकून वाफ आपण याला घेऊयात. फार पण ह्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला परतायचं नाही, त्याचा रंग हिरवा छान तसाच ठेवायचा. आता ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ, लाल तिखट घातलेलं आहे, तसेच अर्धा चमचा जिरेपूड आणि 1 चमचा धणेपूड तीसुद्धा यामध्ये घालून मिश्रण पुन्हा एकदा आपण चांगलं परतून घेऊ. तसं मेथी आणि पालक यापासून एक मस्त अशी टेस्टी भाजी आम्ही आमच्या चॅनलवर आधी दाखवली आहे आणि मेथीपासून एक मस्त भाताचा प्रकार मेथी राईस हाही दाखवला आहे. ते जर तुम्ही रेसिपी बघितली नसतील तर नक्की बघा, त्याची लिंक मी शेअर करतच आहे. आता आपल्या भाज्या परतून झालेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊ. मी भाजी फार कोरडी केलेली नाही, थोडासा रस त्या भाजीमध्ये राहिलेला आहे. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यात 2 चमचे डाळीचं पीठ, 1 चमचा तांदळाचं पीठ घातलं. कोरडे पीठ पहिला छान मिक्स करून घेतली आणि जी आपण परतलेली भाजी आहे ती आपण यामध्ये घालून घेऊया.
इथं आपण मिक्स पालेभाज्यांचे पराठे करत आहोत. सगळ्या भाज्या पराठ्यांमुळे पोटात जातात, सगळ्या भाज्यांची चव मिळून येते आणि पराठा मस्त असा खमंग होतो. आता केलेली पालेभाजी पहिला पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतली आणि गरजेनुसार पाणी घालून कणिक मळून घेतली. आता पालेभाजी करतानाच आपण त्यात मीठ, इतर मसाले घातलेलेच आहेत, त्यामुळे पिठामध्ये काही वेगळं घालायची गरज नाही. कणिक मळून झाल्यानंतर 10 मिनिटांकरता मुरवत ठेवायची. छोट्या छोट्या लाट्या करून त्याचे असे पराठे लाटून घ्यायचे. कणिक मळताना जरा घट्टसरच मळायची, जराशी मुरल्यानंतर ती थोडी सैल होते आणि आपल्याला हव्या त्या साईजमध्ये असे हे पराठे करून छान दोन्हीकडं तेल किंवा तूप लावून खमंग असे भाजून घ्यायचे. हे पराठे चवीला खरंच खूप छान लागतात. मस्त खमंग असे हे पराठे होतात. टिफिनमध्ये द्यायसाठी सुद्धा हा एक छान ऑप्शन आहे. ब्रेकफास्टसाठी, लंचसाठी, डिनरसाठी तुम्ही कधीही हे पराठे करू शकता. चटणी, सॉस, दही, लोणचं कशाबरोबरही हे पराठे खायला छान लागतात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अतिशय हेल्दी असा हा पराठाचा प्रकार आहे, तो तुम्ही नक्की करा, घरातल्या सगळ्यांना नक्की आवडेल. मंडळी, स्वतःची काळजी घ्या आणि असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त आणि healthy recipe आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. व्हिडिओला लाईक करा आणि ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.